मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे नऊ वाजले. ए काळ्या, मारे ना, खूप मारेन, पहिलं सांगतोय. सकाळचे नऊ वाजले आणि हा कालू आहे आपला. जखम बरी झाली त्याची. बघू रे, असाव असाव. हो, घाबरतो, त्याला स्प्रे मारेन तर. पण सुकली जखम ती. ते बघा, त्याच्यावर आता केस वगैरे येतील. आणि इकडे गडगडत आहे. काळ्या, खूप मारे ना तुला आता. चल चल इकडे चल. पहिली कास्ट. येस, पाऊस भरला आहे भयंकर आणि प्लॅन चौपट झाला. माझ्याबरोबर सुतार आहेत. वेगळ्या ठिकाणी जाणार होतो आम्ही, पण पावसामुळे कॅन्सल केलं. मित्रांनो, एकदम बॅड कंडिशन आहे इकडे. पाऊस पण पडतोय आणि पहिला बाईट दिला आत्ता एवढ्या वेळाने. आत्ता विजा पण इथे कडकडत होत्या, पण त्या कमी झाल्या. हवा पण भयंकर इकडे सुटते अधूनमधून. काय आहे? ठेवा ठेवा, पाण्यात ठेवा. मित्रांनो, तिकडे सुतारना खरवट लागलाय. तुम्हाला नंतर दाखवत होतो खरवट. चांगल्या साईजचा दिसतोय. काय खातंय हे? छ्या. लागत का नाही? What happen? Chicken लावूया, थोडं चिकन लावूया. कोलमी लावली होती मी, आता थोडंसं चिकन लावूया, बघूया. नाहीतर बारीक तुकडा कापून लावूया. मित्रांनो हा बघा, हुक पूर्ण हाईड करून टाकला मी, दिसत नाही हुक. बघूया याच्यावर तरी लागतो काय बघूया. काश तर आपली परफेक्ट होते त्याच जागेवर आणि टाकल्या टाकल्या खातोय तो. कोण है ये? हुशार आहे आपल्यापेक्षा. <laughs> मित्रांनो आता हा मासा लागला पाहिजे, कारण मी हुकच्या लेवलला बरोबर बेट लावलाय. बघूया बघूया आपला प्लॅन सक्सेस होतो का. काय प्रॉब्लेम आहे कळत नाही मला.
त्याला पाऊस पण लगेच कमी आला. तो नाही लागला. खतरनाक आयटम.
मित्रांनो मुंबईमध्ये लेप लागली जबरदस्त. जरा त्याचा हुक गुळ गिळला त्याने सगळा. मगाशी एक खरवट लागला त्यांना आणि दुसरी लेप.
पहिल्यांदा बघितली मी मुंबईमध्ये पकडलेली असेल, पकडली असेल कोणी, I don't know, पण मी पहिल्यांदा बघितली आहे. गावी आपण वेंगुर्ल्यात पकडलेली आहे. लेप मी याच्यावर पकडली होती, जिगवर जिगवर जिगवर. मस्त लागते ती.
हो हो, मी कामावर घेऊन खाल्ल्या होत्या, तेव्हापासून आवडतात सॉलिड.
हम्म.
सोलावी लागते ना फक्त ही,
हा,
मोठ्या तरी लागायच्या.
तीन तीन रॉड लावले तिकडे. हे दोन त्यांचे आहेत सुतारांचे आणि हा एक आपला आहे छोटा. आणि आपल्याला काय लागलेलं नाही अजून. सेकंड सेकंड कॅच आहे, लेप आहे.
तिला रिलीज करून टाका.
हिला रिलीज करूया.
अरे चिकन लावलंय बाई, बेटला चिकन लावलंय आम्ही. येणार आहेस का?
हिला मित्रांनो सोडूया. चिकनवर लागले. एक ठेवली ती थोडी खाण्यासारखी आहे. ही एकदम लहान आहे, ही बघा.
येणार आहेस का? तू येणार असाल तर मग थांबतो.
आणि पाण्यामध्ये दिसणार पण नाही सोडल्यानंतर. हे बघा, गेली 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 गेली. मित्रांनो, एक पण मासा मला लागलेला नाही. आणि सुतारांनी तीन मासे पकडलेत. माझा स्कोर आहे शून्य. मगाचा पाऊस थोडासा पुढे सरकलेला दिसतोय, पण भरोसा नाही. आणि मगाशी वादळ झालं होतं, म्हणजे वादळा सदृश्य परिस्थिती होती, ढग गडगडत होते, ते कमी झालेत. काय काय आलं तुझं? कशाला मरतोय, लोळतोयस तिकडे? हा, काय आलं, कशाला लोळतोयस?
मित्रांनो, ते सुतार गेले त्यांच्या फेवरेट जागेवर तिकडे, आणि आपण बसलोय आपल्या फेवरेट जागेवर. बाईट आहे पण एकदम छोटे छोटे मासे आहेत, मला तर ते पण नाही लागलेत. क्या करे अब क्या करे, यहाँ से मुंह काला करे. एक तरी मासा मित्रांनो लागू देत. तसं तुम्हाला दाखवण्यासाठी सुतारांनी मासे पकडलेले आहेत, पण मला पण काहीतरी लागलं पाहिजे होतं. मला वाटतं आपल्याला पहिला मासा लागलाय. आणि काय आहे हा चिरकुट मासा बघूया. च्या आईचा घोयच्या, खूप मोठा मासा लागलाय आपल्याला. हा बघा. आता आपण एक काम करूया, ह्याला जिवंत फेकूया इकडे, बघू. त्याच्या डोळ्यातून आरपार घुसलाय, नाही साईडने घुसलाय. एक काढूया. बघूया ह्याला कोण मोठा मासा लागतो काय बघूया. जाम त्रास दिलाय त्याने मगासपासून. ह्या लाटा आपल्याला उठ म्हणता आहे ती बघा.
मोठ्या लाटा आहेत त्या, या मोठ्या लाटा आहेत. समुद्र खवळल्यानंतर अशा लाटा येतात. सध्या मित्रांनो वातावरणाचं काय खरं नाही आहे. ॲक्च्युली हे वातावरण खराब होण्याची वेळ नाही आहे, पण कुठेतरी कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो आणि वातावरणाची आयझेड होते, त्याच्याबरोबर आपल्या fishing ची पण आयझेड होते. तो जिवंत मासा लावून तसंच टाकला आहे मी. थोडंसं इकडे आपलं पॅकअप करूया, ड्रॅग लूज ठेवूया. चुकून माकून कोणी बाईट दिला तर लफडी नको व्हायला. हे बघा, हे बघा, हे बघा, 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 बघा. कोण होता काय माहिती. च्या मायला एवढ्या जोरात कोणी ओढला? हाच ह्यानेच ओढला काय? काय कळलं नाही मला. ह्याने ओढला की ह्याला दुसऱ्याने कोणी ओढला होता? मला नाही वाटत ह्याने ओढला असेल, काय सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटते ते सांगा. काय आहे काय बाईट? चला निघूया.
या दोन मिनिटं बसा, या या, बघू नका, या. काय ना वाजवा, तुम्ही इकडे इकडेच मारा.
याला एक बाईट नाही, एक एवढासा गरंगाटा लागला, बोटा एवढा, बोटा एवढा नाही. जाऊ दे,
एवढा करा, छोटा एवढा करा. बाईक लागले मला इकडे.
काय तुझ्या नाही बाईट मला पण दिला, पण ते लहान नाहीत, काय उपयोग नाही त्याचा.
हा, तर बघू जरा जवळ मारून बघू.
सगळं मी सगळं करून झालो, जवळ मारले, लांब मारले, बारीक बा बेट लावलं, मोठं बेट लावलं, काय खरं नाही बाबा आज, काय खरं नाही.